भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय-हिंदुराव शेळके. आवाडेंचा भाजपा प्रवेश म्हणजे वर्षानुवर्ष पक्षाशी निष्ठा ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय असंच म्हणावं लागेल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अशा प्रवृत्तीला रोखण्यासाठी भाजपामधून बाहेर पडावं लागलं. याचा आत्मपरीक्षण पक्ष नेतृत्वाने आणि तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. केवळ मीच आणि सगळे मलाच ही भावना कार्यकर्त्यांना दुखवणारी ठरत आहे. अशा प्रवृत्तीच्या परिवाराला भाजपा प्रवेश देणं हे मला सोयीस्कर वाटत नाही. म्हणून मला महाविकास आघाडीचा झेंडा खांद्यावर घेऊन मदन कारंडे यांच्या प्रचारात अग्रभागी राहावं लागलं. अशा संधीसाधू प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठी भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी विचारपूर्वक मतदान करावे असं आवाहन हिंदुराव शेळके यांनी केलं आहे. पाहूयात काय म्हणतात ते.
इचलकरंजी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं पोटेन्शियल असतानासुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट न देता आवाडेसारख्या घराणेशाहीला तिकीट दिल्यामुळं मला भारतीय जनता पार्टीतनं बाहेर पडून मदन कारंड्याचा मी प्रचार करावा लागला. इचलकरंजीच्या तमाम जनतेला गेली चाळीस वर्षामध्ये कुठलीही सुविधा दिली नाही, कोणतंही काम केलं नाही. निव्वळ यायचं पैशाच्या जोरावर आणि सत्ता मिळवायची आणि परत सत्तेतून पैसा आणि पैसे पैशातून सत्ता अशा असणाऱ्या ह्या आवाडे घराण्याला कुठल्याही परिस्थितीत संपवल्याशिवाय तुम्हाला आणि आम्हाला सुख लागणार नाही. याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचं घुसून यांनी जी यांनी जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अन्याय केला आहे, त्यावेळेला मला सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करायची आहे, सगळ्यांनी तुतारी वाजवून मदन कारंड्यांना प्रचंड मतानं निवडून द्यावं.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.